दिवसाची सुरुवात पाखरांच्या चिवचिवाटाने झाली आणि सोबतच गार गार वारा सुटला होता, म्हणून कानाला बांधून स्वेटर घातलं होतं मम्मीचं. आणि माझं आणि आमच्या पप्पांचं झालं होतं, ठरलं होतं की चला आज चुलीवरचं, तू बोलली होती ना चुलीवरचं स्वयंपाक करणार, तर आज करून दाखव. मला चालेल. पप्पांना मी आमच्या मस्त चॅलेंज दिला आणि आमच्या मम्मी म्हणतात नको गं गॅसवर कर, आपलं तिकडं शेगडीवर कर, गॅसवर कर, नको धुरामध्ये, तुला नाही जमायचं, नको करू. म्हणलं नाही, पप्पांनी म्हणलं ना पप्पांना करून खाऊ घालणार, सगळं इथंच करणार. बरं मम्मी म्हणले आतमध्ये सगळं बाकीचं अर्धं काम, मी काहीही करायचं नाही, सगळं चुलीवरचं स्वयंपाक करायचा असं मम्मीला सांगून चॅलेंज एक्सेप्ट केला मी आणि मी सुरुवात केली करायला. तुम्हाला काय सांगू काय अवस्था, धूर ज्या साईडला धूर येतो ना त्या साईडला मी बसले होते पहिल्यांदा भाकरी करायला. ते काय भाकरी अशा जमत नव्हत्या तिथं बसून करायला, पण मी तरी पण प्रयत्न केला, कारण आमची ही चूल गरम पाणी करायची आहे, त्याच्यावर नीट तावा पण बसत नव्हता, नीट त्याच्यावर पातेलं पण बसत नव्हतं. तसंच करत करत मी म्हणलं नाही, कुठली पण गोष्ट सहज मिळाली तर त्या गोष्टीत मजा काय असं म्हणत मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि खरं सांगते एक पंधरा मिनिटात मी सात भाकरी केल्या त्या चा ताव्यावर. आणि आत इकडं आमचा कॅमेरामॅन होता, मनाली आमची व्हिडिओ शूट करायला. सगळं तिथली साफसफाई करून पीठ वगैरे सगळं जवळ घेऊन बसून आपलं भाकरी केली. आणि मला सवय नाही आहे खाली बसून भाकरी करायची, खूप दिवसानंतर मी असं खाली बसून चपात्या किंवा भाकरी करत होते. तर मांडी घातली कधी, मांडी घालून बस कम्फर्टेबल वाटलं, कसं वाटलं काय सगळं करत करत, कारण माझ्या एका पायाचा प्रॉब्लेम आहे, ॲक्सिडेंटनंतर मला खाली बसता येत नव्हतं. पण म्हणजे नाही करायचं म्हणजे करायचं. तोपर्यंत आमचे पप्पा घेऊन आले होते मटण, आणि आमच्या गावाकडचं मटण खूप छान मिळतं, त्यांना खूप आवडतं खायला, म्हणून त्यांनी आणलं. आणि बघा माझ्या भाकऱ्या कशा टम फुगत होत्या. तर हे सगळं करता करता म्हणलं चला सगळ्या भाकरी करून झाल्यानंतर मी आपलं घेतलं वाफलायला. आमच्या मम्मी सांगत होत्या नीट वाफल, त्यात काही मसाले घालायचे नाही आहेत. मम्मीने सगळं वाटण हाताने वाटून दिलं होतं, आलं लसूण खोबरं हे सगळं खलबत्त्यात वाटून बारीक दिलं होतं जरा ओबडधोबड. आणि मस्त मटण सगळं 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 करून दिलं होतं मम्मीने मला हाताखाली माझ्या, सगळं मीठ हळद वगैरे लावून दिलं होतं, कारण मला मीठ जास्त टाकायचं सवय, ते खूप आळणी खातात, त्यामुळे त्यांनी सगळं मला दिलं होतं रेडी करून, फक्त मी फोडण्या घातल्या. आणि मस्त इकडं भाजी करून घेतली, वाफलून घे म्हणल्या मम्मी आधी, नुसतं तेलामध्ये खालीवर करून घे. मग मी तेलामध्ये खालीवर करून घेतलं, कांदा एक सगळं ते वाटण वाटून दिलेलं वाटण टाकलं आणि बस हे एवढाच मसाला, याच्यानंतरचा कुठलाच मसाला मी घातला नाही आहे त्याच्यामध्ये, कारण आमच्या घरी मसाला किंवा आलं लसूण जास्त भाजीला वापरत नाहीत. तर तुमच्या इकडं पण असं असतं का गावाला की जास्त नाही वापरत आलं लसूण किंवा मसाले ग्रेव्ही जे आपण पुण्यात जसं बनवतो भरपूर ग्रेव्ही वगैरे, तसलं तिथं काहीच नाही. तर मस्त चुलीवर शिजायला ठेवलं, अर्धा तास लागला शिजायला. तर शिजतं तोपर्यंत मी इकडं आमच्या रानातल्या दारातल्या पावट्याच्या शेंगा तोडून घेतल्या आणि खूप छान वाटत होत्या, तसे गुच्छच्या गुच्छ लागले होते खूप. कढीपत्ता आणि माठाची भाजी आणि तांदुळक्याची भाजी, ह्या सगळ्या भाज्या आमच्या दारामध्ये होत्या. आणि ते सगळं शूट करता नाही आलं मला. आणि बघा हे सगळं असं मस्त वाफलून देत होते. मम्मी म्हणत होत्या बाहेर कुत्रे येतील, रस स्वयंपाक करते दारात बसून लक्ष ठेव तू बघ, नाही तर काय खरं नाही, कुत्रा येईल इकडून तिकडून. मला नाही येणार हो, कुत्र्यासारखं प्रामाणिक माणूस नाही. आजकाल माणसं माणसाला खेचायला बघतात, माहिती आहे ना, मागे एखादा माणूस पुढे जाऊ लागला ना दुसऱ्या माणसाच्या पोटात दुखायला लागतं. तर कधीही आपण जर दुसऱ्याला जर खड्डा खणला ना त्या खड्ड्यात आपण पडतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि कधीही दुसऱ्याबद्दल वाईट जर आपण विचार करतोय तर आपल्याबद्दल आधी सगळ्या वाईट गोष्टी घडतात. हे लोकांनी जेव्हा सोडतील ना तर प्र प्रत्येक व्यक्ती प्रगती करेल. पण लोकांना आजकाल हे करायचं नाही आहे, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करायचा, दुसऱ्यांना मागं कसं खेचायचं, त्याच्याबद्दल कसं गराणे करायचे, कसे गॉसिपिंग करायचं, हे आता सगळ्या लोकांना करतात आहे, म्हणून आपल्या आयुष्यात काही ना काही अडचणी येतात. जेव्हा आपण स्वतःबद्दल आणि दुसऱ्याबद्दल जेव्हा चांगला विचार करू तेव्हा आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडतं. म्हणून प्रत्येक लेडीजला, प्रत्येक सगळ्याला सांगायची माझी एकच इच्छा आहे, कधीही कुणाबद्दल चुकीचा वाईट विचार करू नका, त्याच्याबद्दल वाईट पसरवू नका किंवा त्याला मागे खेचण्यासाठी प्रयत्न करू नका, कारण त्याला मागे खेचण्याच्या नादामध्ये तुम्ही मागं पडताल, हे मात्र नक्की आहे. बघा, एखाद्याला मागं खेचतो ना तेव्हा आधी आपण पडतो, मग तो पडेल. त्यासाठी मागे खेचू नका, स्वतः पुढे जा आणि तुमच्या मागे दुसऱ्याला पण येऊ द्या. तुम्ही एकटे नाही जगणार याला आयुष्यामध्ये, सगळ्यांना जगायचंय. त्यामुळं प्लीज हे सगळं असे आगाऊ काहीतरी करू नका, चांगलं करा. प्रत्येकाला कळतं कोण काय वागतं, कोण कसं करतं, त्यामुळे सोडून द्या बाकीच्या गोष्टी. तर माझं इथं मटण मस्त शिजत आलं होतं, म्हणून मी शिजून त्याला शिजायला बरोबर पाऊण तास लागला. चुलीवर कमी आचेवर मी ठेवून दिलं होतं. आणि त्याला आता बघा परत फोडणी टाकण्यासाठी मी काय वापरणार आहे, फक्त कोथिंबीर, लाल तिखट आणि थोडासाच आमच्या मम्मीने टाकायला सांगितला, परवानगी दिली, चिकन मटन एव्हरेस्ट मसाला, एवढ्याच मी याच्यावर फोडणी दिली. आणि काय सांगते तुम्हाला, एवढं गॅ चुलीवर शिजून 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 त्याचा ना असं ग्रेव्ही घट्ट झाली होती त्याची ऑलरेडी, ती फिक्कं जे पाणी असतं ना ते घट्ट झालं होतं. मग तेलामध्ये मी फक्त कोथिंबीर टाकली आहे, बाकी काही नाही. कोथिंबीर, लाल तिखट आणि मसाला टाकलं आणि मस्त असं त्याला तेलामध्ये परतवून घेतलं. आमच्या मम्मीचं मागणं सारखं होतं, चांगलं परतवा, नीट परतव, प-, भगुलं हलतंय. हं? तर म्हटलं हो मम्मी करते मी. मी जेव्हा कुठली गोष्ट मनावर घेतली तर मी शंभर टक्के करतात, पण मम्मीचं नाही ऐकता मी थोडंसं त्याच्यामध्ये ओलं खिसलेलं नारळ टाकलं होतं आणि मग वरून ही फोडणी टाकली. भीती वाटत होती काही खा पातेलं खाली पडेल, हे होईल ते होईल, पण ते घाबरत घाबरत मी स्वयंपाक पूर्ण कंप्लीट केला. फायनली मला बारा वाजले पूर्ण स्वयंपाक करायला. आणि स्वयंपाक करता करता माझं एवढं चेहरा काळवंडला होता, सगळं अंग गरम झालं होतं, पाणी पिलं तसं सगळं सगळं दिवसभर मी उन्हातच बसून सगळा स्वयंपाक केला. आणि मग सगळं जाळ बाहेर काढून त्याच्या कोळशे घेतले मी, कारण मला इथं नाही का ते आपण काय म्हणतो त्याला स्मोक देतो ना, त्यासाठी कोळसा लागतो, म्हणून ते स्मोक पण हे तयार केला मी. कोळशे भरपूर आणले येताना. आणि बघा मस्त कुस्करून, मला जास्त नॉनव्हेज मटनचे पीस नाही आवडत, मला रस्सा रस्सा मला आवडतो खायला, मग मी खाल्ला थोडासा भाजी भाकरी. आणि मग मी निघाले रानात. रानात गेल्यानंतर मला काही भाज्या तोडायच्या होत्या आणि निघायचं होतं आम्हाला पुण्याला आणि थोडीशी बाहेर पण गावात जाऊन यायचं होतं, म्हणून साडी नेसली होती. आणि मस्त रानात गेलो आम्ही. आमच्या आमच्या रानामध्ये आता सध्या मका आहे फक्त आणि शेवगा आहे, बाकी काही नाही आहे. तर बघा सगळं पाखरांनी खाऊन टाकलं आहे सगळं मका आम रानातली. आणि आता ही मका आम्ही देणार देणार कोणाला तरी. आमच्या घरी आता अगोदर मका खायची, पण आता मका खात नाहीत, ही मका देऊन टाकतो गुरांसाठी. तर आम्ही गेल्यानंतर काल रात्रीच भाजून खाल्ले होते काही मक्याची कणसं, खूप चवदार लागतात गावाकडची गावरान कणसं ही आम्ही खाल्ली. मग त्याच्यानंतर रानात पण आमच्या खूप साऱ्या भाज्या होत्या, कढीपत्ता होता, अं, अजून काय होती, कोरफड आणली होती मी, कोरफड होती. आणि आमच्या बनीसाठी आणलं मी गवत, कारण गावाला ताजं ताजं गवत आहे, आमच्या बनीला गवत खायला खूप खूप आवडतं. मग तिकडं पण जाऊन एक एक बारीक बारीक शेंग तोडून घेतली, कारण ही शेंगा बघून बघून शोधून शोधून आणल्या मी. म्हणलं अरे ह्या शेंगा भेटत नाहीत परत आपल्याला काही लवकर, म्हणून एक ना एक शेंग तोडून आणली. परत आमच्या मम्मींनी त्या लाकडाने सगळ्या शेवग्याच्या शेंगा पाडल्या वरच्या झाडाच्या. आणि त्या पाडताना त्यांना इतका म्हणजे हात दुखत होता त्यांचा, खूप दुखतोय म्हणत होत्या, मला काही तोडणं होत नाही. मग जास्त नाही, दहा पंधरा शेंगा आणल्या मी सोबत, जास्त नाही आणल्या. खूप शेंगा लागल्या झाडाला, पण मम्मीला काही तोडायला जमत नाही म्हणत होत्या मम्मी, म्हणून नाही आणल्या. मग दहा पंधरा शेंगांची आज मग त्याची मी आज मॉर्निंगलाच भाजी करणार आहे. आज व्हिडिओ मी आज टाकणार आहे, कालचा व्हिडिओ आहे. आणि बरेच लोक बोलतील की अगं तू काल मटण खाल्लं, चिकन खाल्लं, तर खरंच मला काही माहीत नव्हतं, कारण गावाला गेल्यावर ना मोबाईल चालतो ना काही चालतो, तिथं रेंज अजिबात नसते आमच्या गावाला. आणि तेवढं काय आमच्या घरी हे नाही करत. आमच्या घरच्यांचं कसं आहे, सगळे दिवस सारखे. आम्ही निरंकारी मिशनमध्ये आहे जॉईन, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे काय कसं आहे काय ते त्यांच्या हिशोबाने, त्याच्यामुळं प्लीज समजून घ्या. आणि त्यानंतर मी माझं सगळं भाजीपाला वगैरे सगळं घेऊन मी पुढं निघाले. आणि मनालीला म्हणत होते, बघ इथं कणसं इतकी छान छान लागलीत, बघ दाखव. तर मनाली दाखवते ती, मनाली इकडे तुम्हाला बोलत होती मनाली बॅकग्राऊंडला, पण मी ती- तिचा आवाज मी कट केला आहे. ती सगळं दाखवत होती, ही कांद्याची पाते, ही हिरवी मिरचीचं झाड आहे, हे अमकं आहे तमकं आहे, सगळं तुम्हाला दाखवत होती. पण मी आले पुढं, मला चला आता आपल्याला निघायचं, घरी जाऊन सगळं कपडे वगैरे बदलायचं आणि आपल्याला निघायचं. आज आमच्या बारामतीच्या फ्लॅटवर जायचं आहे, कारण आमच्या बारामतीच्या फ्लॅटमध्ये आमच्या ताईंचा तिथं राहतात ना ज्या ताई, त्यांचा फोन आला होता की समोरची भिंत सगळी ओली झाली, लिकेज आहे कुठेतरी. मग आम्ही घरी आलो, मी यांना सांगितलं पटापट सगळं आवरावरी केली, मग आम्ही निघालो बारामतीसाठी. आणि खरं सांगते, घरा घरून जेव्हा गावाला येतो ना बघा, आमच्या घा झाडाला इतकी फुलं आहेत ना, दारात सगळं हिरवं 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 आहे. तर मम्मीला सांगितले पुढच्या वेळेस चूल एका साईडला व्यवस्थितपणे मांडून घ्या मम्मी, म्हणजे मी जेव्हा पण गावाला येईल तर मी चुलीवर स्वयंपाक करेल. पुढच्या वेळेस पिठलं भाकरी वगैरे असं काहीतरी छान बनवूया. काल रविवार होता आणि आम्हाला आमच्या गावाकडचं नॉनव्हेज खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे हा सगळा अट्टहास होता. तर आम्ही निघालो, मग बारामती प्रवास सुरू झाला आणि मम्मी पप्पांना बाय बाय करून आम्ही निघालो बारामती. पोहोचलो एका तासामध्ये बारामतीच्या जवळजवळ. म्हणजे आमच्या घरी जायचा हा मार्ग आहे, म्हणजे माझ्या सोसायटीमध्ये जाण्यासाठी हा रस्ता आहे. इतकं छान बारामती डेव्हलप केलं ना अजितदादांनी, तुम्हाला काय सांगू की असं वाटतं एखाद्या मोठ्या सिटीमध्ये आली आहे मी. आणि सोसायटी आमची एकदम टॉपची आहे तिथली, असं मस्त वाटतं. म्हणून जात होते तेव्हा मी थोडासा व्हिडिओ शूट केला, म्हणजे तुम्हाला दाखवू की मी कुठं राहते बारामतीमध्ये, आमचा फ्लॅट कुठे आहे. तर आमची सोसायटीमध्ये आम्ही जसं एंट्री केली तर हिरवं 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 तिकडं पण. मला ही जशी हिरवळ बघितली तर पहिल्यांदा जेव्हा फ्लॅट बुक करायला गेले होते ना, हे सगळं बघूनच फ्लॅट बुक केला. रेडी पोझिशनचा आम्ही फ्लॅट घेतला होता. तिथं असं आहे की फ्लॅट रेडी पोझिशनचे विकतात, असं नाही विकत की बांधकाम आहे ना आधी बुकिंग, तसं नाही घेते. पूर्ण बांधकाम झाल्याशिवाय फ्लॅट विकत नाही. इथं माझा फ्लॅट आहे आणि फोर्थ फ्लोअरला आमचा फ्लॅट आहे. तर आल्यानंतर सोसायटीमध्ये खूप छान वाटलं, त्यांच्याशी भेटलो बोललो सगळं आवरून मग आम्ही निघालो आमच्या घरी. तर बघा बारामती कसली डेव्हलप झाली, असं वाटतं मस्त कुठल्या तरी दुबई दुबईला आल्यासारखं वाटतं. तर तू कसा वाटला तुम्हाला आजचा आमच्या गावाकडचा ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.